नाशिकमध्ये गणपती बाप्पांचे आगमन, ढोल ताशांचा गजर आणि जल्लोषात मिरवणुका. नाशिक शहरात गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणपती बाप्पांचे आगमन मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने करण्यात आले. गणपती बाप्पांचे स्वागत करण्यासाठी शहरातील भद्रकालीचा राजा, अशोक स्तंभचा राजा या मंडळांनी ढोल ताशा पथकांचे आयोजन केले होते. ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर नाचत भक्तांनी बाप्पांचे स्वागत केले. मिरवणुकीत हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा, विविध थीमवरील गणपती सजावट आणि आकर्षक रोषणाईने मिरवणुकीचे विशेष आकर्षण होते. मंडळांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना विधिपूर्वक केली आणि त्यानंतर ढोल ताशांच्या तालावर सुरुवात झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.